श्री स्वामी समर्थ. नमस्कार मित्रांनो, माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं पुन्हा स्वागत. नवीन वर्षाच्या पहिल्या तिमाहीत बुध आणि शुक्राचा संयोग होणार असल्याने लक्ष्मीनारायण योग तयार होत आहे. लक्ष्मीनारायण योगाच्या प्रभावामुळे कन्या, मीन आणि इतर तीन राशींना जबरदस्त लाभ मिळेल. या राशीवर महालक्ष्मीची विशेष कृपा राहील आणि सर्व कामे सहज पार पडतील. दोन हजार पंचवीसमध्ये तयार होत असलेल्या लक्ष्मीनारायण योगामुळे कोणते बदल होणार आहेत आणि कोणत्या राशींना लाभ मिळणार आहे ते आपण जाणून घेऊ. सत्तावीस फेब्रुवारी दोन हजार पंचवीस रोजी बुध मीन राशीत प्रवेश करेल, जिथे शुक्र आधीपासूनच उपस्थित असेल आणि सहा मेपर्यंत दोन्ही ग्रह प्रतिगामी गतीने मीन राशीत एकत्र प्रवेश करतील. यानंतर सात मे दोन हजार पंचवीस रोजी सकाळी बुध ग्रह मेष राशीत प्रवेश करेल, तर शुक्र ग्रह एकतीस मे रोजी मेष राशीत प्रवेश करेल. अशा परिस्थितीत सत्तावीस फेब्रुवारी ते सहा मे हा काळ कन्या, मीन आणि इतर राशींसाठी खूप फायदेशीर असणार आहे. दोन हजार पंचवीसच्या पहिल्या तिमाहीत लक्ष्मीनारायण योगामुळे या राशींना कोणते फायदे होणार आहेत ते आता आपण जाणून घेऊ. यामध्ये पहिली रास आहे ती मिथुन रास. दोन हजार पंचवीसमध्ये होणारा लक्ष्मीनारायण योग मिथुन राशींसाठी खास असणार आहे. या योगाचे शुभ परिणाम मिथुन राशीच्या लोकांना मोठे आश्चर्य देऊ शकतात. दोन हजार चोवीसमध्ये काही कारणामुळे थांबलेली कामे यशस्वीपणे पूर्ण केली जातील. घर घेण्याचे स्वप्न साकार होईल. तुम्हाला चांगल्या ठिकाणी गुंतवणूक करण्याची संधी मिळेल. जे लोक नोकरीच्या शोधात आहेत त्यांनाही चांगली बातमी मिळेल. करिअरच्या चांगल्या संधी येतील. कौटुंबिक जीवन आपले चांगले राहील. कुटुंबातील सदस्याबरोबर चांगला वेळ जाईल. व्यवसायात आर्थिक प्रगतीचे जोरदार योग येतील. वैवाहिक जीवनात जोडीदाराची साथ मिळेल. प्रवासाचे योग येतील, जो आर्थिक लाभाच्या दृष्टिकोनातून चांगला राहील. मानसिक समस्यातून आपल्याला मुक्ती मिळू शकते. स्वतःच्या मालकीचे घर, मालमत्ता यामध्ये गुंतवणूक कराल, ज्याचा भविष्यात लाभ होईल. लक्ष्मीनारायण योगाच्या प्रभावामुळे तरुणांना करिअरमध्ये प्रगतीसाठी चांगल्या संधी मिळतील. कौटुंबिक जीवन चांगले राहील आणि कुटुंबातील सदस्य तुम्हाला प्रत्येक पावलावर साथ देतील. दुसरी रास आहे ती कर्क रास. दोन हजार पंचवीसमध्ये लक्ष्मीनारायण योग देखील कर्क राशींसाठी अनुकूल आहे. या विशेष योगाच्या प्रभावामुळे कार्यक्षेत्रात आपल्याला मोठे यश मिळू शकते.
नवीन वर्षात आर्थिक संकटातून मुक्ती मिळू शकते. नशीब तुम्हाला जीवनाच्या प्रत्येक क्षेत्रात मदत करेल. जर तुम्हाला नवीन व्यवसाय सुरू करायचा असेल तर दोन हजार पंचवीस तुमच्यासाठी अनुकूल असेल. नवीन वर्षात एखादी मोठी इच्छा पूर्ण होऊ शकते. तुम्ही मित्र आणि प्रियजनांसह रोमॅन्टिक सहलीला जाऊ शकता. आपल्या कुटुंबातील कोणतेही मंगल कार्य पूर्ण होतील. व्यवसायात पैशाची स्थिती चांगली राहील. लक्ष्मीनारायण योगाच्या प्रभावामुळे कर्क राशीच्या लोकांना दोन हजार पंचवीसमध्ये पैशाशी संबंधित समस्यापासून मुक्ती मिळेल आणि कुटुंबात सुख, शांती आणि समृद्धी नांदेल. आयुष्याच्या प्रत्येक पैलूत नशीब तुमच्यासोबत असेल, ज्यामुळे वैयक्तिक आणि व्यावसायिक जीवनात आणि नवीन वर्षात चालू असलेल्या समस्यापासून दिलासा मिळेल. तुम्हाला तुमचा स्वतःचा व्यवसाय सुरू करायचा असेल तर तुमची इच्छा नवीन वर्षात पूर्ण होऊ शकते. या कालावधीत आपण मित्र आणि प्रियजनांसह अविस्मरणीय सहलीचा आनंद घ्याल. मित्रांनो, पुढची रास आहे ती कन्या रास. नवीन वर्षात लक्ष्मीनारायण योगाच्या शुभ प्रभावाने कन्या राशीची कोणतीही मोठी इच्छा पूर्ण होईल. नोकरदारांच्या करिअरमध्ये चांगली प्रगती होईल. माता लक्ष्मीच्या कृपेने आर्थिक स्थितीत कमालीची सुधारणा होईल. नवीन वर्षात आपले अडकलेले पैसे पूर्ण मिळतील. आरोग्य चांगले राहील. व्यवसायासाठी परदेश प्रवासाचे योग बनतील, जे आपल्यासाठी फायदेशीर ठरतील. नवीन वर्षात कर्ज इत्यादी समस्या दूर होऊ शकतात. स्पर्धा परीक्षांची तयारी करणाऱ्या विद्यार्थ्यांना चांगली बातमी मिळेल. कोणत्याही जुन्या गुंतवणुकीतून चांगला मोबदला मिळण्याचीही आपल्याला शक्यता आहे. जर तुम्हाला घर किंवा वाहन घ्यायचे असेल तर तुमची इच्छा या काळात पूर्ण होईल. नोकरी शोधणाऱ्यांचे करिअर उंचीवर जाईल, चांगली प्रगती होईल आणि लक्ष्मीच्या कृपेने पैशामुळे रखडलेली कामे या दोन हजार पंचवीसमध्ये पूर्ण होण्याची शक्यता आहे. जर तुम्हाला कुटुंबातील कोणत्याही सदस्याच्या आरोग्याची काळजी वाटत असेल तर ती चिंता दूर होईल आणि तुम्हाला खूप उत्साही वाटेल. वृश्चिक राशी. नवीन वर्षात लक्ष्मीनारायण योगाच्या प्रभावाने वृश्चिक राशीला धनप्राप्तीचे अनेक योग येतील. नोकरीची चांगली आणि लाभदायक संधी उपलब्ध होईल. पैशाची स्थिती चांगली राहील. व्यवसायात आपल्या आर्थिक लाभाच्या अनेक संधी मिळतील. व्यवसायात प्रगती करण्याची संधी मिळेल. नोकरदार रहिवाशांना कामाच्या ठिकाणी अधिकाऱ्यांचे सहकार्य मिळेल. सामाजिक वर्तुळ आपले वाढेल. व्यवसायात नवीन योजनेवर काम करू शकता. कर भरण्यात पैशाची बचत यशस्वी होईल.
सामाजिक आपले वर्तुळ वाढेल. व्यवसायात नवीन योजनेवर काम करू शकता. कर भरण्यात पैशाची बचत यशस्वी होईल. दोन हजार पंचवीसमध्ये तयार होत असलेल्या लक्ष्मीनारायण योगाच्या प्रभावामुळे वृश्चिक राशीच्या लोकांना पैसे कमवण्याचे नवीन मार्ग मिळतील आणि ते पैशाची चांगली बचत देखील करू शकतील. व्यावसायिक नवीन वर्षात त्यांच्या प्रतिस्पर्ध्यांसाठी एक मजबूत प्रतिस्पर्धी म्हणून उदयास येतील. मित्रांनो, पुढची रास आहे ती मीन रास. मीन राशीच्या लोकांना लक्ष्मीनारायण योगाचे विशेष लाभ होतील. नवीन वर्षात आपल्याला नोकरी शोधणाऱ्यांना करिअरच्या प्रगतीबरोबर आर्थिक लाभही मिळतील. सरकारी योजनेचा आपल्याला लाभ मिळू शकतो. कुटुंबातील कोणत्याही सदस्याला सरकारी नोकरी मिळू शकते. अविवाहितांना लग्नाचे प्रस्ताव येऊ शकतात. लक्ष्मीनारायण योगाच्या शुभ प्रभावामुळे मीन राशीच्या लोकांसाठी हे नवीन वर्ष दर्जेदार असणार आहे. तुमचा कल धार्मिक कार्याकडे असेल आणि तुमच्या कुटुंबातील सदस्यांसह तुम्ही तीर्थयात्रेला जाण्याचीही शक्यता आहे. नोकरदार लोकांना त्यांच्या करिअरमध्ये प्रगतीची संधी आहे. तुम्ही तुमच्या कामाचा पुरेपूर आनंद घ्याल, ज्यामुळे वरिष्ठ तुमच्यावर खुश होतील. या कालावधीत तुम्हाला एखाद्या सरकारी योजनेचा सुद्धा लाभ मिळेल किंवा त्यांना नवीन कल्पनावर काम करायला आवडेल, ज्यामुळे व्यवसायाच्या वाढीस मदत होईल, चांगली प्रगती होईल. नोकरदार लोकांचे नवीन वर्षात अधिकारी आणि सहकाऱ्यांशी चांगले संबंध राहतील आणि करिअरच्या प्रगतीच्या सुवर्णसंधीही मिळतील. नवीन वर्षात शुभयोगाच्या प्रभावामुळे तुमचे सामाजिक वर्तुळ वाढेल आणि तुम्हाला अनेक खास लोकांशी संवाद साधायला मिळेल. तुम्हाला वेळोवेळी लाभ मिळत राहतील. अशा तऱ्हेने हे नवीन वर्षात या पाच राशींना लक्ष्मीनारायण योगाचा चांगलाच फायदा होणार आहे. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.